मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉग मध्ये. टाक तू, टाक टाक पाण्यात नाही.
आईचं दात बघ.
1.5 करोड आणि हातात कोणता डान्स?
आदिवासी कटका.
हा, आदिवासी कटका. चला या, गचलाव याला, गचलाव गचलाव. ए, मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉग मध्ये. चल बघूया काय काय चाललंय इकडं. द्या बाई, काय मग?
काय साऊंड बघतो आता, साऊंड लागेल नाही तर गाणी वाजवा थोडा.
हा ना, विषयच नाही.
हे थोडे प्रयत्न करतोय.
या आतमध्ये काम करतात, या त्या नेतात. मित्रांनो, इथं स्विमिंग पूल तर लय बादशाह, डायरेक्ट ऑन the spot. बघू शकता स्विमिंग पूल आणि त्याच्यात मी दिसतोय काचांमध्ये. कसा आहे मग? तिकडे सूर्य जात आहे. टाक तू, टाक टाक पाण्यात. नाही नाही, तू टाक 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 टाक, ये तू टाक टाक. सॉरी बोल, सॉरी. शेट बोल.
ही पंखा लावा, पंखा लावा, साईनाथ नवऱ्याला गरम झाला. पंखा लावा, पंखा लावा, साईनाथ नवऱ्याला गरम झाला.
मांडवण बसलाय मोयाला नवरा, बहिणीशी या तुम्ही वारा घाला. मांडवण बसलाय मोयाला नवरा, बहिणीशी या तुम्ही वारा घाला.
हे पंखा लावा, पंखा लावा, साईनाथ नवऱ्याला गरम झाला.
पंखा लावा, पंखा, पंखा लावा, पंखा. मित्रांनो, तिथं वायप आहे आमचं, नीट नाही झालं. तुम्ही बघू शकता, इथं गाणी लावतो आम्ही, पण लागायचा प्रयत्न नाही.
चांगली गाणी लाव जरा.
लावला यो.
नेट नाही का इथं? हे चालू आहे.
नाही ना.
या कशाला बंद
चार्जर.
चार्जर.
जनवीर अमरीकी आईपीएल टूर्नामेंट में इन्होंने 1.5 करोड़ रुपए जीता है।
घड्याळ सगळा काढून दिलं तर.
मैंने 1.5 करोड़ रुपए जीते।
जीता है उनने.
हे आई बोलते बघ कसली.
हा ना, आई बोलली.
आईचं दात बघ, आईचं दात बघ.
1.5 करोड बाबो.
बंद करून ना तिला उद्या.
नेटचा थोडा विषय इथे.
काय मग?
शेंडी, आज कसं वाटतंय तुला?
सँडीला खूप बरं वाटतं.
घे शब्द.
मित्रांनो, यांना बघत आहात तुम्ही, बॉल बिल घेतले त्याने हातात, डायरेक्ट नेम होता करेक्ट.
मी उडी मारतोय.
आता एवढी मारतो काहीच, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, पुन्हा एकदा सगळी पाहू शकता तुम्ही, याचा दंड बघू शकता भाई. थांब, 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 थांब.
वाघ ये.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
काय है भाई, नहीं इसको तो देख.
उडी मारायची ना, ये इथे उभा.
उलटी उडी मारता का रे? उलटी उडी
थांब ना, थांब रे.
त्याने मारले, आपण मारू.
मित्रांनो, याला बघू शकता तुम्ही.
आम्हाला पण गेलं.
ओ my God, ओ आ, वाट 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 भाई, पुरी हिला डाला ना, हिला डाला. हे मा फोटो काढ ना तसा तसा.
तिच्या सुका आहे ना थोडा.
जिरला मस्ती, जिरला मस्ती. भरले दाती, भरले दाती, पिंजऱ्यात बसायची, भरले दाती. मॅटर केला, मॅटर करताना नाही तो भ्याला. बाईला घ्यायला, बाईला घ्यायला. आला आला पिंजरा आला, आला पिंजरा आला.
वली झालं तर. अरे मला आलं इथं. ए दीपक ये.
ये यो ना ना ना.
ए, पाणी आलं तिकडे जा बाबा, आता मागे जात आहे. ए, सेम आधी येते.
आता
ये असं नको. आता. त्या ठिकाणावर
गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे. या काय तो कोणता डान्स?
आदिवासी कटका.
हा, आदिवासी कटका. चला या.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अधीन गाडी फुलांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
Quem quer beijar na boca, dá um grito!
तुमच्या दोघांच्या खांदे उभा राहतो.
बघ बघ, दारा बघ, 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 बघितला बघितला का? बघितला बघितला ना?
ते आयला माकड झालं धर्मच.
ए गचलाव याला, गचलाव गचलाव.
आम्ही उभा राहतोय चांगलं, मी उभा राहतोय दीपक.
गतलू का?
हा गचलाव.
गतलू का?
चांगलं, मी उभा राहतोय. अरे मला उभा राहू दे मला.
मित्रांनो, चार बेडका इथं पोहत आहेत पाण्यात
उचलतो मी तुला.
आणि त्याच्यातला मी पाचवा बेडूक.
कोणी
दीपक माझ्या जेवढा टांगला तेवढं सांगताय टांगला तरी.
मारायचा विचार चांगला का?
त्याला माझा पाय धरलाय.
अरे मला काय कर.
मित्रांनो, आता आमचा खाण्याचा टाइम झालाय, लंच ब्रेक. काय मग तुम्ही काय बोलू शकता?
आता आमचा लंच टाइम आहे, कुरकुरे खाण्याचा टाइम आहे.
लंच सकाळी असतो, लंच संध्याकाळी नसतो.
नाश्ता.
आता
नाश्ता टाइम आहे आता.
I am नाश्ता करिंग, तुम आईंग बोलो जल्दी.
नाश्ता नाही, याला काय बोलते सांगू?
Snack time.
नाही नाही.
चटर बटर चटर बटर. हे आमचे बंधू.
ब्लॉग.
ब्लॉग.
व्हिडिओ करायचे, व्हिडिओ करायचे. नाही, ब्लॉग आहे. तुझ्या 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 करतो लगेच, नाही नंतर करतो.
नीला बुद्धानी जपडले.
तू पण मोबाईल घेऊन
मा माऊलींनी काढलं मी. चार्जिंग नाही, मी ब्लॉग पण ये त्याचा फोटो काढला. डोकं फिरलं या माईचं, डोकं फिरलं या, फिरलं या माईचं, डोकं फिरलं या, हाताला धरलं या ना म्हणते. बघितला काय किती किती उचे याला. काय बोलून अर्थ नाही ना, काय बोलायचे ना काय राचे. आताची पोरं आहेत ना बाबा, लय डोक्याला त्रास देतात माझ्या. चेंगल्यावाले, चेंगल्यावाले, पाणी दुपायला लागलं. काय गरज आहे का? काय गरज आहे? मेलं बिलं असं काय बोलायचे आहे ना, असं डोका फिरतो ना. लपून लपून तुझ्या पिरीम. किती वाजले बघत होतो? किती वाजले बघत होतो? अरे बोरीला पोरी तुझ्या बघून मी टिपलाय. अरे बोरीला बोर बिगलाय.
मला एक भेटाय. अरे बोरीला बोर बिकलाय, पोरीला बघून मी अडीबलाय. अरे बोरीला बोर बिकलाय, पोरीला बघून मी अडीबलाय. अरे बोरीला बोर बिकलाय. ये नको नको. पोरीला बोर बिकलाय.
हे बघ, टी-शर्ट दे जरा. ए, टी-शर्ट दे.
मित्रांनो, फ्रेश बीच झालो ना, आता तुम्हाला मस्तपैकी तयारी बियारी करतो मी पद्धतशीर.
कसला हुशार पोरगा तुझे. मी आज हुशार पोरगा बघितलं. मी न सांगता माझा चार्ज.
बघितलं बघितलं का एवढा प्रेम?
झालंय का?
फोन लागताय कधी
काय
ए,
आयुष्यात? फोन लागतोय कधी? काय करू तर फोन फोन लागायचं
तिथे रेंजच नाही.
काय करायला लागलं? इच्छा झालं.
मित्रांनो, तिथे रेंज नसल्यामुळे मला हे नुसतं बदनामी करतात.
ए इकडे बघ, इकडे बघ शांता, इकडे बघ.
हे अशी चुकीची गोष्ट आहे काही.
तुझ्या मोबाईल भिजवला ना.
इमर्जन्सी ओव्हर टाईम म्हणजे मोबाईल पाणी येतं चार्जिंग होय.
अरे मग माझा काय होतोय?
पाणी काढ.
सेम सेम. काय करायला लागेल?
मित्रांनो, यांच्या मोबाईल मध्ये पाणी गेलाय, मी तरी काय करू?
काय नाही वही.
काय करायला लागेल?
पाणी काढ थोडा.
ही ए याला काय बोलतात?
तू आवाज जेव्हा जाय ना
याला काहीतरी एकलाच बोलतात ना. यो आमचा
ए पण सिस्टम आहे हा शांता.
यो एक ना पा बाहेर आहे स्विमिंग पूल. दिसतोय का तुम्हाला? नॉर्मल नॉर्मल दिसल.
नाही नाही बघू.
येवा इथं इथं पाणी पडलं. कवर काय ना, कवर मध्ये पाणी आलाय.
मित्रांनो, सरचं स्वागत आहे आपला Sujit Bhagit vlog मध्ये.
आता होईल माझा.
काय याच्यामुळे नुसत्या पोरी आहेत, माहिती आहे का?
माझा कवर झाला.
विशाल भाई, हमारा कुक है, कुक हमारा कुक.
मला पण केलं.
ए 2 number cook DJ Deepak, DJ Deepak. भाई आम्ही किचन पण नाही सोडला, किचन नाचाला. लाल पडी लाल पडी लाल पडी. मित्रांनो इथे लाईट गेलेली आहे आणि कपडे काढा काढी नाही. इथं आमचा खूप स्वतः काय त्याचं नाव, सँडी बाय. हे chicken leg piece, chicken leg piece.
एकच लाईट ठेव ना तुम्ही.
हा थांबा, इथली एक लाईट ठेवतो. इन्व्हर्टर ओव्हरलोड दाखवला, बाकी काय नाही.
मस्त आलं.
काय बघितलं? पनीर.
काय
हे पाणी आलं इथून बंद कर, ह्यो. बंद करतो.
मित्रांनो, हे खिडकी बंद करताय. हे वाटवलंच लागलं इथं.
हे नको ती पनीर तुम्ही खंबू नका जरा.
नाही, पाणी पडला.
अरे कापून टाक ना, त्यांचं ऐका लागले.
उद्या कडक उद्या.
अरे गप्पा कोणाला भावा?
मित्रांनो, इथे आता पोवायला स्विमिंग पूल मध्ये मजाच वेगळी येणार, कारण की इथे पावसाची धार काय दिसत पण नाही तुम्हाला. नाही याला काय मजा आले काय समजत नाही.
खूप मजा येणार यार.
मित्रांनो,
ए आता मजा आली असती म्हणा का पाय तुम्हाला मजा आली असती आता.
विजा बिजा कडकड त्या पाऊस जाम पडायला लागला.
अरे बंद कर. अरे गॅस बंद करा, गॅस बंद कर मामा.
गॅस तर बंद कर ना.
नाही काय हा
यार आहे का तू?
यायला.
काय करता तुम्ही?
देवाचा आमच्या बेकार लागला बघ.
मस्ती नका रे, मस्ती नका करू काय.
मित्रांनो
अरे नका, ए, काय करतो?
मित्रांनो बघितलं ना, मला जायला
अरे बस जळू झालं, जळू द्या.
नको देवा, आता जरूर देवा.
मला जायलेच ना, म्हणून मी आलो पळत पळत.
आम्ही केला काय
हे बघा काय झाला.
देवा काय आला.
तेवढं आम्ही केला काय सगळ्यांनी.
मित्रांनो, यांना बघत असाल तुम्ही, याची बिर्याणी आणि हे दोघं खातात
बाहेर जाऊन.
कसं.
लिंबू दे रे.
मित्रांनो, आमची बिर्याणी बिर्याणी आलेली आहे
खालून घे, पहिला खालून घे.
शेंडी.
आणि हा मिक्स करतोय. काय नका ना बोलू इथं मध्ये.
असं आहे का? ठीक आहे.
मित्रांनो, मी सुरुवात करू?
हा करा, तुम्ही करा.
हे केतन, पाण्याची बॉटल आणि ती स्प्राईट आहे बघ, बाहेर काढलेली ती पाण्याची.
काय मग कुक, दोन शब्द बोला ना कुक.
तर मित्रांनो, मी आता बिर्याणी वाटत आहे.
तो डिस्टर्ब नका करू.
बघूया आमचे मित्र लोक किती आनंद घेतात त्या बिर्याणीचा.
मी एक चव बघतो का सुजित, मी एक चव घेतो.
मी पण काही दोन शब्द बोलू?
थांब 2 मिनिट. हा
एक नंबर झाले बिर्याणी.
तुम्ही बोला, तुमची चव काय?
काय बोलू?
हा.
आमची चव.
मग खाली झाला ना, मग खालचा वाका
तुमची चव काय?
नाही मग मजा नाही मग.
म्हणजे आज काय कोणता खाऊ?
मग गिरे.
अय, तुमची चव काय?
माझी चव,
वा कोणता
भाऊ, एक काम कर ना.
मी पहिले चव घेतो दोन.
अरे देवा, व्हाईट ग्रेव्ही आहे ना, एका ताटमध्ये काढून घे ना.
एक नंबर आहे, एक नंबर.
कशी आहे?
भाऊ, साडी घे, ताडी घे. भाऊ, भाऊ
ऐ,
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी.
ताडी ताडी.
नंबर बिर्याणी, नंबर बिर्याणी.
कौन है ये लोग?
म्हणजे वाईट संपून गेला ना, मग वाकरायला भेटेल त्याला.
मग तेच बोलतो, वाईट दुसऱ्या ताटात काढ म्हणजे ग्रेव्ही.
तुझ्या ताट घे.
मित्रांनो, म्हणा बघा कोणचं ताट दिलंय आपल्याला. काय एवढा काय नाही, आपण कशी साधी माणसं, आपला एवढा काय नाही.
इकडे का
आम्हाला मिज्जेस बिज्जेस नाही आवडत. ही ती चार चार तोंडाची ते 1 2 3 4 चार तोंडाचे ते ताटा घ्यायची नाही ना करा त्या करा.
मजबूत बिर्याणी का बोरा 1 किलो आहे, 1.5 किलो.
आपला एवढा काय नाही, आपला साधा सिंपल.
1 किलो ना?
आपण आधीपासून असं जेवतो.
आज खाली सगळा माल मटेरियल असं जाणार आहे.
हा ना, खाली कसा जास्त असतो ना मटेरियल.
भारी आहे.
याला मधीतनच काय झाला, काय बोलायचे. आमचं जेवण आलेलं आहे, सर्व पोरा जेवतान आणि हा उभा राहिलाय आणि याचा काय नादच नाही.
नको ना, बाहेर टाक. हे बघ त्याच्यात.
सकाळी खाणार सकाळी काय बिर्याणी?
मित्रांनो, श्वास कोंडलाय आप्पा, काय कोंडलाय?
तू सकाळी काय बिर्याणी?
शॉर्ट पडलाय.
श्वास कोणलाय का?
नाही नाही, श्वास नाही.
नाही का तू?
हा, मी 4 दिवसाची झाली मला काय.
नाही का?
मित्रांनो, ही पॉवर बँक संपलेली आहे आणि यांनी स्प्राईट आणले प्यायला मस्त.
मस्त पाऊस पण पडतो आज. दाखव बाहेर का पाऊस.
पाऊस पण पडतोय बाहेर, बघू शकता तुम्ही, पाऊस पण पडतोय ना. आमचा संताप आलाय चड्डी घेऊन.
हे घे.
मित्रांनो, वाजलेले आहेत, किती वाजले?
3 वाजायला आलेले आहेत आता.
किती वाजायचा? माग माग काय तुम्ही बोलता, माग माग काय तुम्ही बोलता?
मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ झाली आमची आणि हे झोपलं अजून. आणि यो देवा भाई, ह्यो एक आतमध्ये पण आहेत. हा.
300 रुपये टाकला इथं पहिले.
या बाई, इथं 300 रुपये टाकलं कोणत्या चैनीत. आता ते एसी बीसी लावले आम्ही.
जरी आमचे मेकअप घेतली तर खूप.
मेकअप चालू आहे आणि आता आम्ही एक रील काढतो मस्तपैकी. तू माझी लाडाची बुटकी महिना. ए चल ना. मित्रांनो, तिथं भांडण झालं.
काय करताय? मोबाईल पाडला का मोबाईल?
नस पिस्कल बोलतो. मित्रांनो, इथे एंड करतो. सगळा झाला बिला, चाललो आम्ही घरी. पाठी वगैरे राहिला आता ते पण येतात, दीपक अप्पा ना मी पण ना ते पुढे आहेत. चला मग, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण लवकरच.